नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुदामा तुमचा कृषी मित्र. सर्वप्रथम sudama agro या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण अद्रक बेण्याची योग्य निवड व त्याची साठवणूक कशी प्रकारे करतात या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, अद्रक पिकात एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अद्रक बेण्याची योग्य निवड. बेण्याची जर योग्य निवड तुम्ही जर केली तर तुमच्या उत्पन्नामध्ये हमखास 50 ते 60% फरक पडतो. तुम्ही आज बेण्याची योग्य निवड करा आणि उत्पन्नामध्ये 50 ते 60% फरक खूप पडतो. मित्रांनो, अद्रक बेणं निवडताना अद्रकचा प्लॉट हा 9 ते 10 महिने पूर्ण झालेला पाहिजे आणि जेव्हा तो प्लॉट बेण्याचा जो प्लॉट राहतो अद्रकीचा तो 5 ते 6 महिन्याचा झाल्यानंतर तो पाण्यात यायला पाहिजे ना आपल्याला. तो 5, 6, 7, 8 महिन्यात जेव्हा तो प्लॉट राहतो तो आपल्या बघण्यात आला पाहिजे की प्लॉट कसा आहे, त्यात सड नसावी, कंदकोज नसावी, कुठल्याही प्रकारे त्या अद्रक पिकावरती जो पिळा येतो पिळा नसावे. कारण जर पिळा जर असला तर बेण्यामध्ये बी जे पिळा येतो पुढच्या वेळेस, मग ते उत्पन्नात घट होती त्याच्यामुळे. शेतकरी बांधवांनो, अद्रक जे बेणं आहे ते लांब कांडीचं असावे. कधी बी लांब कांडीचं जे बेणं आहे जे आवरेजला जास्त येतं, आवरेज जादा येतं लांब कांडीचं बेणं. आणि रोगप्रतिकार शक्ती थोडी कमी राहते, पण ती एवढी बी कमी नाही राहत की ती ॲडजस्ट होऊन जाते रोगप्रतिकार शक्ती. लांब कांडीचं बेणं जे आहे आवरेजला जादा राहतं आणि जे आखूड कांडीचं जे बेणं राहतं ते आवरेजला कमी राहतं लांब कांडीपेक्षा. तर मग म्हणणं आहे तुम्ही जास्तीत जास्त लांब कांडीचं बेणं घ्यावे. हे पहा माझ्या हातात आहे, असं लांब कांडीचं बेणं असलं पाहिजे. आणि शेतकरी बांधवांनो, मेन म्हणजे जर तुमची जमीन लागवड करण्याची जमीन जर काळी असेल, भारी असेल तर तुम्ही हलक्या जमिनीतलं बेणं घ्यावी. आणि जर तुमची जमीन हलकी असेल, मीडियम असेल, मध्यम असेल लागवड करणारी, तर भारी जमिनीतलं बेणं घ्यावे. कारण ते बेण्याचं रोगप्रतिकार शक्ती जादा राहते, फुटव्याची पुढं निघणारी संख्या आहे ती जादा राहते आणि निमॅटोडचा सुद्धा खूप मोठा प्रादुर्भाव या ठिकाणी होत नाही. भारी जमिनीतला जे अद्रक राहते निमॅटोडला पण हे राहते, निमॅटोड पुढे चालून येत नाही. आणि बेणं काढायच्या वेळेस माती जादा येऊन देऊ नये. जर माती जर जादा आली तर काही प्लॉटमध्ये निमॅटोड भरपूर येत राहतो सुरुवातीला. हा जो निमॅटोड हा मरत नाही, हा निमॅटोड आपल्या प्लॉटवर मध्ये सुद्धा येतो पुढे चालून. तर माती जादा नसावी. मित्रांनो, आमच्याकडे बेणं काढणे चालू आहे, तुम्ही बघू शकता. आमच्याकडे 3032 रुपये प्रति क्विंटलने बेणं काढणे चालू आहे. तर तुमच्या भागात काय भाव चालू आहे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस तुम्ही बेणं काढतात त्यावेळेस बेणे प्रक्रिया करून घेणे. काही शेतकरी लागवडीच्या वेळेस प्रक्रिया करतात, ते चुकीचं आहे. कारण आपण 2-2 3-3 डोळ्याचे जेव्हा खडे करतो या खड्याला जेव्हा जखम होते, असं तोडल्यानंतर जी जखम होती ती लगेच भरून निघत नाही मित्रांनो. ज्या अद्रक सुप्त अवस्थेत राहते, 40 ते 50 दिवस आपण तिला ठेवतो, त्या 40 ते 50 दिवसामध्ये ही जखम भरून निघते. आणि प्रक्रिया करायच्या वेळेस कोणत्याही एका बुरशीनाशकमध्ये बुडून घेणे किंवा आपण पंपाने फवारणी बी केली सुद्धा, फवारणी बी केली चालन किंवा बुडून घेणे, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसे करा. पण ज्यावेळेस बेणं काढतो त्यावेळेसच प्रक्रिया करून घ्या, कारण ही जेव्हा जखम होते ही 40 ते 50 दिवसामध्ये भरून निघते. आणि वेळेवरती जर प्रक्रिया केली, लागवडीच्या मे जूनमध्ये लागवडीच्या वेळेस जर प्रक्रिया केली तर ही जखम लगेच भरत नाही, मग तुमचे सड लागू शकते, फुटव्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. असे बरेच 2-3 कारणे आहेत त्यामागं. आणि बेणं काढताना चुनखड मातीतलं बेणं नसावे. चुनखड मातीतलं बेणं कमकुवत असतं, रोगप्रतिकार शक्ती कमी राहते आणि फुटव्याला प्रॉब्लेम येतो. असे त्याच्यामध्ये भरपूर कारण आहे. आणि मित्रांनो, असंच काही अडचणी आल्यास तर आमचा मोबाईल नंबर तुम्हाला आम्ही दिलेला आहे खाली लिंकमध्ये, आम्हाला तुम्ही 100% कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.